A P I Santosh Mane, police station Parad. Police station Parad येथे तीर्थक्षेत्र जाळीचा देव येथे दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस ते पंधरा दोन दोन हजार पंचवीस या दरम्यान अ, जाळीचा देव येथे मोठ्या प्रमाणात यात्रा होणार आहे. सदर यात्रेत पूर्ण महाराष्ट्र तसेच भारतातनं अ, भाविक येतात. सदर भाविकाच्या अ, कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून माननीय अप्पर माननीय पोलीस अधीक्षक अजय बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी सर तसेच S D P O Ganpat Darade sir यांच्या मार्गदर्शनाखाली कमीत अ, वीस अधिकारी व दीडशे अंमलदार यांचा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. सदर ठिकाणी अ, खास करून पार्किंग पार्किंगची व्यवस्था व्यवस्थित करण्यात आली असून नागरिकांना कुठेही वाहन वाहन जाताना येताना अडथळा होऊ नये यासाठी ट्रॅफिक अंमलदार नेमण्यात आले आहेत. तसेच अ, सदर यात्रेदरम्यान कोणताही गैरप्रकार घडू नये, खास करून चेन स्नॅचिंग, पिकपॉकेटिंग, मोबाईल चोरी याबाबतही योग्य अंमलदार नेमून कंटिन्यू पेट्रोलिंग ठेवण्यात आलेली आहे. मी नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी अ, मनसोक्तपणे आपलं बिनधास्तपणे यात्रेला यावं व प्रशासनाला सहकार्य यावं. कोणत्याही अ, अनुचित प्रकार होणार नाही यातर्फे पोलीस प्रशासन सज्ज आहे.